महाराष्ट्रात लोकसभेच्या सर्व 48 जागांसाठी मतदान पार पडलं असून आता उत्सुकता आहे ती 4 जून रोजी लागणाऱ्या निकालाची. या निवडणुकीच्या निकालानंतर खरी शिवसेना कुणाची हे स्पष्ट होणार आहे. त्यातच उद्धव ठाकरेंनी 48 पैकी 21 ठिकाणी मशाल या चिन्हावर आपले उमेदवार उभे केले होते. बहुतांश ठिकाणी मशाल विरुद्ध धनुष्यबाण असा सामना पाहायला मिळाला. 21 पैकी ठाकरेंना 15 ते 16 जागा मिळतील असा अंदाज राजकीय विश्लेषकांकडून वर्तवला जातोय. मात्र या निवडणुकीत ठाकरेंचे हे 5 उमेदवार जायंट किलर ठरण्याची चिन्ह आहेत. हे 5 उमेदवार कोण हे आपण या रिपोर्टच्या माध्यमातून पाहणार आहोत. सत्यजित पाटील हे हातकणंगले मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीनं मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. हातकणंगलेमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळाली. महायुतीकडून विद्यमान खासदार धैर्यशील माने आणि स्वाभिमानीकडून राजू शेट्टी रिंगणात होते. या तिरंगी लढतीत ठाकरेंचे शिलेदार सत्यजित आबा पाटील यांचं पारडं जड असल्याचं बोललं जातंय. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत पाहायला मिळाली. ठाकरे सेनेच्या वतीनं संजोग वाघेरे पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांना आव्हान होतं ते सलग 2 टर्म खासदार राहिलेले श्रीरंग बारणे यांचं. बारणे यांनी गेल्या निवडणुकीत पार्थ पवार यांचा 2 लाखांहून अधिक मतांनी पराभव केला होता. मात्र यंदा मावळात अत्यंत अटीतटीची लढत झाली असून संजोग वाघेरे पाटील हे बारणे यांना पराभवाचा धक्का देत जायंट किलर ठरण्याची चिन्ह आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघात अनेक नाट्यमय घडामोडी पाहायला मिळाल्या. महाविकास आघाडीनं राजा वाजे यांचं तिकीट अगदी पहिल्या यादीत जाहीर केलं होतं. त्यांनी प्रचारही सुरू केला होता. मात्र शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना तिकीट मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागला. त्यात शांतिगिरी महाराज यांनी केलेलं बंड हे गोडसे यांच्यासाठी टेन्शन वाढवणारं ठरलं. त्यात प्रचारामध्येही मशाल आघाडीवर असल्याचं पाहायला मिळालं. नाशिकमध्ये झालेल्या या तिरंगी लढतीत राजाभाऊ वाजे बाजी मारतील असा अंदाज राजकीय विश्लेषकांकडून देण्यात आलाय. भाजपनं जळगावचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचं तिकीट कापून भाजपच्या नेत्या स्मिता वाघ यांना तिकीट दिलं. त्यानंतर नाराज उन्मेष पाटील यांनी आपला सहकारी माजी नगराध्यक्ष करण पवार यांच्यासह शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. उद्धव ठाकरेंनी करण पवार यांच्या रूपानं एका तरुण तडफदार उमेदवाराला खासदारकीची संधी दिली. करण पवार यांनी तगडी झुंज दिली असून अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत करण पवार हे विजयी होतील असं राजकीय जाणकार सांगतायत. कल्याणमध्ये देखील शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत पाहायला मिळाली.
यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे विरुद्ध वैशाली दरेकर असा सामना रंगला होता. सुरुवातीला श्रीकांत शिंदे अगदी मोठ्या फरकानं बाजी मारतील असं दिसत असतानाच निवडणुकीच्या अगदी शेवटच्या टप्प्यात वैशाली दरेकर यांनी शिंदे यांना कडवी लढत दिली. एकूणच शहरी भागात घटलेलं मतदान शिवाय भाजप नेत्यांकडून मिळालेला छुपा पाठिंबा यामुळे कदाचित निकालात ट्विस्टही पाहायला मिळू शकतो. असं झाल्यास वैशाली दरेकर या लढतीत जायंट किलर ठरू शकतील. या मतदारसंघाशिवाय सांगली आणि बुलढाण्याच्या लढतीकडे देखील सर्वांची नजर असेल. Bureau report, Maharashtra news 24.